सावंतवाडी नगर परिषदची जी निवडणूक आहे ती ऐन काही दिवसांवर येऊन ठेपलेली आहे. मतदान होणार आहे आणि मतमोजणी तीन डिसेंबरला होणार आहे. यानिमित्त उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं सावंतवाडी शहरात शक्ती प्रदर्शन केलं जात आहे. शिवसेना उबाठाचे आमदार महेश सावंत आहेत, नगराध्यक्ष नगरसेवक पदाचे सगळे उमेदवार आहेत, सगळे पदाधिकारी कार्यकर्ते आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण निश्चितच त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. आपल्यासोबत शिवसेनेचे आमदार महेशजी सावंत साहेब, काय सांगाल, आज जोरदार शक्ती प्रदर्शन तुमच्या माध्यमातून सावंतवाडी शहरात केलं जात आहे?
सावंतवाडीच्या जनतेला आम्ही आव्हान करतोय, जे काय सावंतवाडीचं एक मान प्रतिष्ठा आहे कोकणातील, सावंत कोकणामध्ये सावंतवाडी शहर म्हटलं की लोकांना एक आकर्षण असतं आणि त्या शहराचं आज विद्रपीकरण चाललेलं आहे. पैशाचा बाजार या सावंतवाडीमध्ये सुरू आहे. एका एका मताला दहा दहा पंधरा पंधरा हजार मतदान मतदाराला पैसे वाटप करतात. आम्ही मतदाराला विनंती करतोय की खरोखर जर यांनी पैसे तुम्हाला दिले तर पुढच्या पाच वर्षामध्ये तुमचा जो काही निधी आहे तो खाण्याचा प्रयत्न करणार आणि दिलेले पैसे वसूल करणार ते. पण सामान्य माणसातली, जनमानसातली नगराध्यक्ष आहेत त्यांना आपण जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यावे आणि धनशक्तीचा पूर्ण साफ सुपाडा करावा अशी त्यांना आव्हान करत आहोत.
निश्चितच विधानसभा प्रमुख रुपेश राऊळ आपल्यासोबत आहेत. रुपेशजी, खूप मोठ्या प्रतिसादात तुम्ही शहरातनं ही रॅली काढताय, शक्ती प्रदर्शन करताय, काय सांगाल येणारा तीन डिसेंबरचा निकाल कसा असेल?
शंभर टक्के आमचा विजय असेल, गुलाल आम्ही उधळवणार, कारण ह्या खऱ्या अर्थानं शहराचा विकास करत असताना योग्य व्यक्ती या ठिकाणी आम्ही उमेदवार म्हणून दिलेला आहे. आणि ज्या पद्धतीने गेली अनेक वर्ष सत्ता असताना, कारण ज्या पद्धतीने आज भाजप बोलतोय की आमच्याकडे, पण सत्ता तुमच्याचकडे होती, सत्ता तुमच्याकडे असताना तुमच्या राज्य सरकार असेल, केंद्र सरकार तुमच्याकडे होतं, मग तुम्ही विकास करण्यात अपयश आणि आता पुन्हा सगळा तुम्हाला सत्ता द्या, कशा कुठच्या तोंडाने बोलताय? तर केसरकरांकडे अनेक वर्ष सत्ता दिली, केसरकर मंत्री झाले तरी केसरकर आता पत्र काढायला लागले, म्हणजे किती जनतेची दिशाभूल करायची? आज केसरकर इकडे सगळीकडे फिरतात आणि सांगतात मी आजार आहे, मी फिरा फिरू शकत नाही. या कुठच्या आता केसरकरांनी एवढं खोटं आता बोलू नये, तब्येतीचं कारण देऊ नये. केसरकरांना अपयश दिसायला लागलंय आणि त्याच्यामुळे मला वाटतं नक्कीच विजय आमचा आहे. सीमाताई ज्या पद्धतीने सगळ्या शहराचा विकास करतील, सगळ्या सर्व समाज घटकांना एकत्र घेऊन करतील आणि आज खऱ्या अर्थानं सीमाताई या प्रत्येकाला आपल्या घरातली व्यक्ती म्हणून वाटते, त्यामुळे विजय आमचा आहे आणि या शहराचा विकास हाच आम्हीच करणार हे नक्की आहे.
निश्चितच नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सीमा मटकर सुद्धा आपल्यासोबत आहेत, त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. आपण पाहतोय संपूर्ण बाजारपेठेतनं शहरातनं ही रॅली जाताना आपल्याला पाहायला मिळते. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सीमा मटकर आपल्या सोबत आहेत.
अ, काय सांगाल, कसा विश्वास व्यक्त कराल? अ, या प्रतिसादामध्ये तुम्ही शहरात नाही रॅली काढताय?
काय नाही, बरं वाटतंय. लोकांचा बऱ्यापैकी प्रतिसाद मिळतोच आहे.
अ, निश्चितपणे इतरही अ, तुमचे नेते म्हणतात की पैशांचा वापर होतोय, इतर गोष्टींचा वापर होतोय. तुम्ही ते अ, जे स- चक्रव्यूह रचला जातोय तुमच्या समोर पैशांचा, तो कसा वेचणार?
सावंतवाडीची जनता सुज्ञ आहे. पाटेकर आणि उपरलकरच्या या भूमीत असले जे काही प्रकार घडतात ते जास्त दिवस टिकलेले नाहीत. सगळी जनता सुज्ञ आहे आणि ती माझ्या पाठीशी आहे. त्या जनतेच्या कृपेने माझा विजय निश्चित आहे.
तर निश्चितच आपण पाहतोय उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं ही अ, शक्ती प्रदर्शन शहरातनं केलं जात आहे. विजयाचा विश्वास व्यक्त केला जातोय. किती प्रलोभनं दिली गेली तरी जनता आपल्यासोबत राहील अशा पद्धतीचा विश्वास हा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या नेत्यांकडनं, पदाधिकाऱ्यांकडनं आणि स्वतः उमेदवारांकडनं देखील व्यक्त केलेला पाहायला मिळतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल विनायक गवस, kokansad live, Sawantwadi.